आपलं कर्जत न्यूज, बेधडक, निर्भीड आणि परखड.
कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रचाराची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. Gundge Prabhag दहामध्ये आज राज्याचे सांस्कृतिक कार्य व माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी महायुतीच्या वतीने प्रचारसभा घेतली. या सभेत त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत मतदारांशी थेट संवाद साधला. मतदारांशी त्यांनी संवाद साधत विकासाच्या मुद्द्यावर आपली भूमिका मांडली आणि कर्जत शहराच्या भविष्यासाठी मतदानाचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी ते नेमके काय म्हणाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
गुंडगे गावातील सर्व नागरिक बंधू भगिनी आणि मातांनो, मी मागे गाडीतून उतरल्यानंतर तुमच्यामधून येत होतो आणि तुम्हाला मी सांगतो की मी पेशाने वकील आहे. आज मंत्री आहे, दोन दोन विभाग आहे, पालकमंत्रीपद आहे, ते चांगलंच काम आहे. पण माझा मूळ आत्मा जो आहे ना तो वकील वकिलाचा आहे आणि वकिलात पण फौजदारी वकिली. त्यामुळे माणसाचे चेहरे मला लगेच कळतात, कारण कोर्टात साक्षीदाराला फेर तपासणी करण्यातली हातखंडा माझ्याकडे आहे आणि त्यामुळे साक्षीदार बरोबर बोलतो की नाही बोलत हे मला चेहऱ्यावरनं कळतं. आणि म्हणून मी तुम्हाला दाव्याने सांगतोय, तिथून मंचावर येईपर्यंत मी तुमचे चेहरे बघितले आणि माझ्या मनात तुमचे चेहरे वाचल्यावर स्पष्टता आली की त्या ठिकाणी होणाऱ्या दोन तारखेच्या निवडणुकीत डॉक्टर स्वाती लाड यांचा विजय शंभर टक्के आहे. आमच्या असलेल्या मोरेताई असतील, पालताई असतील, बामणकरताई असतील, यांचा विजय शंभर टक्के आहे. आणि खरंच आहे ना, आहे कोण समोर? मला समोरच्यांवर टीका करून त्या ठिकाणी माझा वेळ वाया नाही करायचा. निवडणुका लढवताय, लढवा, जरूर लढवा, लोकशाहीमध्ये लढवा. होय, खुलं आव्हान असलं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, मुद्दे आले पाहिजेत, त्यावर मतमतांतर असली पाहिजे, मतदान मागितलं पाहिजे. पण त्याआधी मूळ काय असतं तर मतं मागण्यासाठी आधार काय ते असलं पाहिजे.
कुठेही नोकरीला आपण गेलो तर नोकरीला गेल्यावर इंटरव्ह्यू मध्ये विचारलं जातं, अरे बाबा तुला नोकरी हवी आहे तर तुझी गुणवत्ता काय, तुझं कर्तृत्व काय, तुझा अनुभव काय, तू काय करू शकतोस, या सगळ्या गोष्टी नोकरीत पण विचारल्या जातात. आता माझ्या मोठ्या प्रमाणात माता भगिनी इथे आहेत. आजकाल लग्नाचा सीझन आहे, घरामध्ये लग्न ठरवताना मुलीचं किंवा मुलाचं समोरच्याचा परिवार काय, मुलगा असेल तर मुलगी करते काय, विचारता की नाही? मुलगी असेल तर मुलगा करतो काय, नोकरी काय, चालचलन काय, विचारता की नाही विचारता? मग आता पाच वर्षासाठी आपल्याला आपलं पूर्ण या कर्जत नगर परिषदेचं नेतृत्व, दातृत्व आणि कर्तृत्व ज्यांना द्यायचंय त्यासाठी मतं मागायला येणारी जी लोक आहेत त्यांना हे तर विचारावं लागेल की बाबा तुझं कर्तृत्व काय, काय केलंयस का, का केवळ स्टेशनवर रखवालदारी केली आहे, काही देणं आणि काही घेणं एवढंच केलंय? मला नाही आवडत या गोष्टी बोलायला, पण हे विचारणं का आवश्यक आहे? कारण हे तुमच्यासाठी आवश्यक आहे. कर्जतच्या आपल्या नगर परिषदेच्या नेतृत्वातून उद्याच्या विकासाची द्वारं उघडणार आहे. मग आम्ही जी मंडळी मतं मागतोय ना, होय आम्ही सांगतोय, विनम्रतेने सांगतोय, पण आम्हाला अभिमान पण आहे. आमच्या मागणीमध्ये विनम्रता आहे आणि कर्तृत्वामध्ये अभिमान आहे की धनुष्यबाण आणि कमळ यालाच मतं द्या, कारण आम्ही आमचा लेखाजोखा द्यायला तयार आहोत. होय केलंय ना या शहरासाठी, या कर्जत नगर परिषदेसाठी. लाड साहेब आमदार होते, आतले रस्ते कॉन्क्रीट केले, सुरुवात केली. तुम्ही काय केलं? आमच्या थोरवे साहेबांनी पिण्याच्या पाण्याची समस्या सुटली पाहिजे म्हणून अमृत योजनेतून पाण्याच्या योजनेला कामाला केवळ घोषणा नाही, काम सुरू केलं, पन्नास टक्क्याच्या वर काम पुढे गेलं, टाक्या पण आम्ही त्या ठिकाणी बांधल्या. आंबेडकर भवन झालं पाहिजे, कारण परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान दिन आम्ही साजरा करतो आहोत. मग समतेचं, बंधुतेचं, समानतेचं प्रतीक आमच्या बाबासाहेबांच्या नावाचं या ठिकाणी भवन करतो, शिवसृष्टी करतो, कारण जनताच राजा आहे. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज आमचे. आणि मग शिवसृष्टीत नाही प्रेरणा मिळाली पाहिजे, ते करतो आहोत. या मोरे भाऊंनी सांगितलं, या ठिकाणी असलेला डम्पिंग ग्राउंड, होय आमच्या गुंडगे गावची समस्या याची जाण आम्हाला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, तिकडे कचरा सेट असेल, डम्पिंग ग्राउंडवर उत्तर काढण्याचं काम करणारे आम्ही लोक आहोत. आणि मी तुम्हाला संपर्क मंत्री म्हणून सांगतो, तुम्ही केलंय काय यातलं सांगा ना, यातल्या कुठल्या गोष्टी तुम्ही केल्या आहेत हा महत्वाचा मुद्दा आहे आणि काय करणार आहात ते सांगा. या ठिकाणी आमच्या या सगळ्या मंडळींनी ही सगळी केलेली कामं आहेत ना, आणि प्रस्तावित कामं याची यादी दिली आहे. आम्ही त्या ठिकाणी हिशोब मांडलाय. आम्ही रेल्वे स्टेशनवर उभे राहून हिशोब करणारी लोक नाहीत, आम्ही कामाचा हिशोब मांडणारी लोक आहोत. आणि म्हणून केलेल्या कामावर आणि काय करणार आहोत याच्यावर मतं मागतो. हा सगळा परिसर कर्जत नगर परिषदेचा हा पर्यावरणाने नटलेला आहे. त्या पर्यावरणाच्या रक्षणाची भूमिका ही महायुतीची भूमिका आहे. या दिशेने आम्ही मतं मागतो आहोत. डम्पिंग ग्राउंड नकोच, गावची भूमिका बरोबर, मग त्याला समर्थन देऊन नाही, त्याला पर्यायी व्यवस्था काढतो आहोत. लाड साहेबांनी त्या ठिकाणी मांडलं की पर्याय काय, दोन तीन ठिकाणी आम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, होय जाहीर आश्वासन देतोय, जी भूमिका लाड साहेबांनी मांडली आहे, थोरवे साहेबांनी मांडली आहे, ती महाराष्ट्राच्या कॅबिनेटच्या पर्यंत जाऊन मंजूर करून तुमचा प्रश्न मी सोडवून देईन, मी सोडवून देईन. अहो, कारण आम्हाला तुमच्याशी संबंध आहे, नातं तुमच्याशी आहे, मतदारांशी आहे, नागरिकांशी आहे, कौटुंबिक आहे. पिण्याच्या पाण्याची योजना थोरवे साहेबांचं मी अभिनंदन करेन, सतत पाठपुरावा केला. आमच्या प्रशांत ठाकूर सुद्धा, आता यांचं मी काय सांगू, हे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी तुम्हाला सांगतो, मंत्री म्हणून यांना बघितलं ना की मी पळतो. का पळतो? कारण हे आमच्या या जिल्ह्यातील नेतृत्व करणारी मंडळी प्रशांत ठाकूर हे तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नासाठी अहो आम्हाला पकडूनच ठेवतात, सोडतच नाही हो. मग ही सगळी जी जिद्द आहे ना, ती जिद्द का? कारण माझ्या माता भगिनींना पाणी येत नाही म्हणून त्यांच्या डोळ्यातले मला पाणी बघायचं नाही, त्यांच्या घरापर्यंत पाणी पोहोचवायचं आहे. काम सुरू झालंय, काम पुढे <clears throat> प्रगतीपथावर आहे. भीती काय वाटते की काम जे सुरू आहे त्यामध्ये कुठेतरी कोणी आडवं यायला नको, येणार नाहीच.
जे कोणी समोरचे उमेदवार आहेत नगराध्यक्षाचे, नगरसेवक पदाचे, ते जिंकून येणार नाहीच, पण चुकूनही एखादं मत इकडे तिकडे गेलं ना तर या चालू योजनामध्ये या पाईपमध्ये चोक येईल, या चोक तुम्ही काढायचा आहे, तो येता कामा नये. आणि म्हणून विनंती करायला आम्ही आलेलो आहोत. मला या ठिकाणी उल्लेख करायचा आहे की लाड साहेब तुम्ही म्हणाला की हा सगळा आमच्या नगर परिषदेचा भाग विभागला गेलाय, रेल्वेची ती बाजू ही बाजू, आणि मग त्याला एकत्रित आम्हाला आणायचं आहे. दळणवळण असो, विकासाच्या भूमिका असो, मी तुम्हाला विचारतोय ही समस्या आहे ना, मग सोडवू कोण शकतो? जो पूल बांधू शकतो, सेतू बांधू शकतो, ब्रिज बांधू शकतो, जो रेल्वेची समस्या रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी बोलू शकतो तोच हे सोडवू शकतो. आणि हा अख्ख्या महाराष्ट्रात जर सेतू, पूल, ब्रिज बांधण्याच्या कामामध्ये जर स्पर्धा घेतली तर नंबर एकचं पारितोषिक मिळेल ते नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीसना, ते भारतीय जनता पक्षाचे आणि महायुतीचे. आहे का तुमच्याकडे माणूस मत मागायला येत आहे? माझा सवाल आहे त्यांना, अरे कोणाच्या जीवावर बांधणार आहात, कसं करणार आहात, जरा एकदा सांगा. मी आज तुम्हाला सांगतोय, माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून सांगतोय, रेल्वे मंत्री पण आमचे अश्विन वैष्णवजी आहेत. खरं तर आजच वर्तमानपत्रात बातमी आहे, बदलापूर ते कर्जत चौथी मार्गिका दोन हजार कोटीच्या वर. यांच्या स्वप्नात तरी आहे का? यांच्या मनगटात ताकद तरी आहे का? दोन हजार सातशे कोटीच्या वर मालगाडी जायला वेगळं मार्गिका, आणि आमच्या उपनगरीय म्हणजे ह्या भागातील राहणाऱ्या आमच्या नागरिकांची ये जा करण्यासाठी नवीन मार्गिका. मग एक ब्रिज काय चीज आहे, ब्रिज पण बांधू आणि ती पण समस्या सोडवून देऊ. हे आज त्या ठिकाणी मला स्पष्टपणे मांडायचं आहे. तुमचं मत धनुष्यबाण आणि कमळ याच्यावर अर्थ आपल्या गुंडगे गावातल्या समस्या संपवण्यासाठीचं मत धनुष्यबाण आणि कमळावर मत. तुमच्या आमच्या गुंडगे गावातील असलेल्या कचऱ्याच्या डम्पिंग ग्राउंडची समस्या पर्यायी व्यवस्था करून सोडवण्यासाठीचं मत म्हणजे धनुष्यबाण आणि कमळावर मत. आमच्या गुंडगे गावातला पिण्याचा पाण्याचा प्रश्न संपवणं, चालू कामामध्ये चोक न येणं यासाठीचं समर्थन म्हणजेच धनुष्यबाण आणि कमळावर मत. आमच्या या रेल्वेवरचा ब्रिज बांधण्यासाठीची पूर्ण ताकद ज्याच्यातनं मिळेल ते बटन म्हणजे ते मत म्हणजे धनुष्यबाण आणि कमळाचं मत. छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी याच्यावर अभिवादन करण्यासाठीचं मत म्हणजे धनुष्यबाण आणि कमळावर मत. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, संविधानावर चाललेलं भवन याच्या बाजूने आणि त्याच्यासाठी नतमस्तक होण्यासाठीचं समर्थन म्हणजेच कमळावर आणि धनुष्यबाणावर मत.
आणि या सगळ्या भागामध्ये मी तुम्हाला सांगतो, जेवढा काही विकास होतोय ना, त्या विकासामध्ये भूमिपुत्रांना नोकऱ्या देणं आणि त्यांचा वाटा भूमिपुत्रांना तुम्हाला तुमच्या घरापर्यंत पोहोचवणं म्हणजेच धनुष्यबाण आणि कमळावर मत. आज या सगळ्या माध्यमातून तुम्ही सगळे जागरूक आणि सुजाण नागरिक आहात. महाराष्ट्रामध्ये चाललेली हवा काय तुम्हाला माहिती आहे. एका बाजूला त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस करणारा विकास पालघर पासून मुंबईपर्यंत आणि गडचिरोली पासून कोकणापर्यंत रस्ते बनतायत, रेल्वेचं जाळं बनतंय, नवीन एअरपोर्ट बनतायत, नवीन बंदरं बनतायत, पण सगळं पर्यावरण पूरक बनतंय. विदेशातून त्या ठिकाणी येणारा पैसा, गुंतवणूक महाराष्ट्रात सगळ्यात जास्त देशातील महाराष्ट्रात येतोय, कारण माझ्या महाराष्ट्रातील भूमिपुत्रांना, मराठी माणसाला, नागरिकाला नोकऱ्या इथेच मिळायला पाहिजे, त्यासाठीची तळमळ देवेंद्रजी करतायत. आमचे एकनाथ शिंदेजी आहेत, त्या ठिकाणी तळमळीने गरीबाला प्रधानमंत्री आवास योजनेत घर, नळ पाणी योजनेत नगर विकास विभागातून मदत, या सगळ्या योजना सामान्य माणसाला पोहोचवण्याचं काम आपण एकनाथजी करताय. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, उमेदवार जे आपल्या समोर उभा आहे डॉक्टर स्वाती अक्षय लाड या सुशिक्षित, सुजाण, चारित्र्यवान आणि प्रामाणिक उमेदवार आहे. ही आमची पुंजी आहे, ही आमची गुणवत्ता आहे, ही आमची ताकद आहे. नाहीतर समोर कोणी गेलं समस्या सांगायला तर बाई काय तोंड उघडेल आणि काय बोलेल काय सांगता येत नाही. बरं, सांगितलेला सांगितलेला मुद्दा पटेल तरी का, कळेल तरी का, काहीच नाही. बरं, त्यांना कळला नाही तर जाऊ दे, पण तुमचा प्रश्न अडकून बसेल ना बाबांनो. आमच्या स्वातीताई यांना माणसाच्या, मनुष्याच्या त्या ठिकाणी असलेल्या शरीराची जाण घ्यायला जशी नाडी परीक्षण करते, तसे समोरच्या माणसाच्या हृदयातली समस्या सुद्धा त्यांना कळते. आणि स्वातीताई तुमचं काम मजबूत करतील, कारण त्या डॉक्टर पण आहे, सुशिक्षित पण आहे. अरे कोणीतरी मला म्हटलं की अरे अनुभव, अरे असा अनुभव का डोंबलाचा करायचा आहे जो स्टेशनला उभा राहून देणघेण करण्याचा? त्यापेक्षा हा अनुभव बरा, संवेदनशील मन आणि प्रामाणिकतेचं हृदय हाच सगळ्यात मोठा अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या आधारावर तुमचं मत हवं. आणि म्हणून या पद्धतीने आमच्या उभ्या असलेल्या नगरसेवक पण जे आहेत, वैशालीताई मोरे आहेत, रॉली पाल जी आहेत, कोमलताई मामोणकर जी आहेत, ह्या पण अनुभवी तर आहेच, प्रामाणिक तर आहेच, सचिल तर आहेच, पण कामामध्ये आमच्या वाघिणी आहेत, या वाघिणी आहेत, वाघिणी.
आणि मग तुम्ही सगळे सुजाण आहात. पुढे पण मला एका सभेला जायचंय. तुमच्याकडनं अपेक्षा करतो, महाराष्ट्र अपेक्षा करतो, मी विनंती करतो, धनुष्यबाण आणि कमळावर मत तुमच्या गुंडगे गावाच्या विकासाचं मत आहे. समोरच्यांचा सुपडा साफ करा, तुमच्या विकासाचा रस्ता प्रशस्त करा आणि मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं कर्जत न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा.